सोनई तालुका नेवासा येथील मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर यांच्यावर समाजकंटकांनी हल्ला केला असून या हल्ल्यामध्ये संजय वैरागर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना Ahilyanagar जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी बहुजन जनता पक्षाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली. त्यानंतर बहुजन जनता पक्षाचे बहुजन जनता पक्ष महाराष्ट्र अध्यक्ष राजभाऊ थोरात, युवक प्रदेशाध्यक्ष अभिमान कांबळे, योगेश लोंढे, पुणे जिल्हाध्यक्ष राज्य प्रवक्ते, नगर जिल्हाध्यक्ष सुनील रोकडे, बीड जिल्हाध्यक्ष बबन खुडे यांनी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी येऊन जखमी संजय वैरागर याची चौकशी करून तुझ्या पाठीशी पक्ष खंबीरपणे उभा आहे असं आश्वासन दिलं.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय क्रांती ज्योती. मी अभिमान कांबळे, बहुजन जनता पक्ष युवा प्रदेश अध्यक्ष. आज Ahilyanagar या ठिकाणी मी सिव्हिल हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्याचं कारण आज तसंच आहे की 2 दिवसापूर्वी सोनई या गावामध्ये मातंग समाजाच्या एका मुलावरती प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. मला गृहमंत्र्याला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही का झोपलेले आहात का? अहिल्यानगरमधले जे पोलीस प्रशासन आहे त्याच्यावरती तुमचा दबाव नाही का? तुम्ही काय करत आहात? अहिल्यानगरमध्ये ही दुसरी तिसरी घटना आहे. आज या माझ्या गरीब कुटुंबाचा करता करवता असा तो मुलगा आहे आणि त्याचे तुम्ही हातपाय काढायला चाललेला आहात. त्याचे एक डोळा निकाम केलेला आहे. काय चाललेलं आहे अहिल्यानगरमध्ये? हे कदापि आम्ही खपवून घेणार नाहीत. बहुजन जनता पक्ष हा तळागाळापर्यंत जाऊन गोरगरिबांचे न्याय हक्कासाठी लढत आहे. मी TV9 काय जी 24 तास, हा जी 24 तासचे मी आभार मानतो की साहेब तुम्ही इथे आलात आणि ही एवढी मोठी घटना घडलेली असून सुद्धा तुम्ही दाखवलेली नाहीये, पण तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. मी SP साहेबांनाही भेटलेलो आहे आणि SP साहेबांना पण भेटून न्यायालयात जे काही एक आरोपी अटक झालेला आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत ते का अटक होत नाहीत, त्याच्यावरती कोणाचा वरद हस्त आहे आणि ह्याचा कोण मास्टर माइंड आहे, यांनी लवकरात लवकर त्याचा शोध घ्यावा आणि त्यांना बाकीच्या लोकांना आरोपी अटक करावी हीच माझी विनंती आहे.
ठिकाणी सोनाई गावामध्ये जे जातीय तेढ निर्माण झाला आहे याला कारणीभूत आणि ह्याला जास्त खत पाणी कोण घालतं हे कळायला गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये सातत्याने अहिल्यानगरमध्ये मातंग समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट होत आहे. देशाचे गृहमंत्री राज्याचे गृहमंत्री काय करतात? मी आताच SP साहेबांना पण सांगितलंय, जर आरोपीला कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर बहुजन जनता पक्ष महाराष्ट्रभर धरणे आंदोलन करीन. आणि ह्या घटनेचा मी महाराष्ट्र अध्यक्ष राजूभाऊ थोरात, माझ्यासोबत अभिमान कांबळे युवा महाराष्ट्र अध्यक्ष, Ahilyanagarचे जिल्हा अध्यक्ष सुनील रोकडे, बीडचे जिल्हा अध्यक्ष बबन कोडे, आमचे राज्य प्रवक्ता योगेश लोंढे, केंद्रीय अध्यक्ष तात्याराव लोंढे, हे सर्व आमची बहुजन जनता पक्षाची टीम आज इथे येऊन आम्ही भेट घेतली असता आणि SPच्या कानावर आम्ही ही गोष्ट घातली. जर ह्या 2 दिवसामध्ये जर आरोपीला कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू.